हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण बनवूया तुटी फुटी कपकेक. मुलांना सारखं काहीतरी खायला लागतं, त्याकरता तुम्ही हे असे कप केक मुलांना बनवून द्या, त्यांना नक्की आवडतील. कपचे बॅटर तयार करण्यासाठी मी एका बाउलमध्ये एक वाटी दूध व पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे व त्यात पाव चमचा तेल टाकून हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घेतलेले आहे. असे हलवल्याने त्यातील पिठी साखर ही पूर्णपणे विर विरघळून जाईल. त्यानंतर आपण त्यात एक वाटी मैदा टाकून घेणार आहोत. मैदा टाकल्यावर पण ते व्यवस्थित हलवायचे, म्हणजे मैदा त्या मिश्रणामध्ये व्यवस्थित कालवला जाईल. व हे सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत भरपूर अशी तुटी फ्रुटी. तुटी फ्रुटी ही खाली तळाला बसून आहे म्हणून त्यात दोन चमचे मैदा टाकून आपण तुटी फ्रुटी व्यवस्थित मिक्स करून घेऊ मैद्यामध्ये आणि ती बॅटरमध्ये टाकून घेऊ. त्यानंतर त्यात थोडा मी येल्लो कलर टाकलेला आहे व पाव चमचा बेकिंग सोडा टाकलेला आहे व एक छोटा चमचा बेकिंग पावडर टाकलेला आहे. त्यात मी व्हॅनिला इसेन्सचे पाच सहा थेंब टाकून घेतलेले आहे. तुम्ही कोणतेही इसेन्स त्यात टाकू शकता. त्यानंतर मी दोन तीन चमचे पाणी टाकून हे मिश्रण व्यवस्थित हलवून घेणार आहे. सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करायचे आहे. एकाच दिशेने हे मिश्रण हलवायचे आहे. केकचे बॅटर आपले तयार झालेले आहे. क कप केक आपल्याला आप्पे पात्रात करायचे आहे. त्याकरता आपण आप्पे पात्राला तेल लावून घेऊया. त्यानंतर आप्पे पात्र गॅसवर थोडे गरम करून त्याला खाली उतरवून आपल्याला आप्पे पात्रामध्ये केकचे बॅटर टाकायचे आहे. सर्व याच्यात थोडे थोडे बॅटर टाकायचे आहे. आपले कप केक अतिशय टम असे फुगून वरती येणार आहे. बघू शकता, सर्व याच्यात मी केकचे बॅटर टाकलेले आहे व आपला हा तुटी फ्रुटी केक आहे म्हणून त्यात अशी भरपूर सारी वरतून पर तुटी फ्रुटी टाकून घेऊया. सर्व याच्यात मी तुटी फ्रुटी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे मंद आचेवर आपले कप केक करायचे आहे. गॅसची फ्लेम अतिशय कमी ठेवायची आहे, एकदम स्लो ठेवायची आहे. आपले हे कप केक पाच ते सात मिनिटात टम फुगूनसन वरती येणार आहेत. बघा, दोन तीन मिनिटात आपले कप केक कसे झालेले आहे. एक पाच ते सहा मिनिटात आपले कप केक तयार होणार आहे. एका साईडने पूर्णपणे झालेले आहे ते. आपण आता त्यांना दुसऱ्या साईडने पलटवून घेऊया.
दुसऱ्या साईडने पण हे कप फक्त दोनच मिनटं आपल्याला वाफ आणून घ्यायची आहे. जास्त त्याला वाफ आणायची नाही आहे, नाहीतर आपले कपकेक जळतील. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. त्यानंतर आपण आता त्यांना दुसऱ्या साईडने पण दोन मिनटं वाफवून हे कपकेक आपले रेडी झालेले आहे. माझ्याकडनं थोडा येलो कलर कमी झालेला आहे, नाहीतर अतिशय सुंदर असा आपले yellow yellow tutti frutti cupcake तयार होतात. बघा, मुलांना हे नक्की आवडतील. मुलांना मधल्या वेळेत काही खायला लागतं तेव्हा हे झटपट तयार होणारे आपले कपकेक तुम्ही मुलांना करून द्या. माझी रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.